निम्न तापी पाडळसरे धरणाला फॉरेस्ट क्लिअरन्सची अंतिम मान्यता मिळाली असून केंद्राच्या प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत धरणाचा समावेश करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री अनिल पाटील यांनी यासाठी प्रयत्न केले, तर खासदार स्मिता वाघांची देखील या कामी मदत झाल्याचे नामदार पाटील यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रात म्हटले आहे. सदर मान्यतेसाठी प्रस्ताव सादर झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाने तीन मे दोन हजार चोवीस रोजी तत्वतः मान्यता देऊन अंतिम मान्यतेसाठी प्रस्ताव केंद्र शासनाच्या पर्यावरण व वन विभागाकडे सादर करण्यात आला होता. सुरुवातीला मंत्री अनिल पाटील हे या मान्यतेसाठी सतत पाठपुरावा करीत असताना स्मिता वाघ खासदार झाल्यानंतर त्यांचीही मदत मिळाली. अखेर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय वन मंत्रालयाने महाराष्ट्र राज्याच्या वन विभागाला फॉरेस्ट क्लिअरन्सची अंतिम मान्यता दिल्याचे पत्र दिले आहे. या मान्यतेमुळे पुढील मार्ग अत्यंत सुखकर झाला असून लवकरच या प्रकल्पाचा केंद्रीय योजनेत समावेश होईल. त्यासाठी आमचे जोरदार प्रयत्न असून खानदेशचे सुपुत्र असलेले केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार सी आर पाटील यांनी सकारात्मकता दाखवली असल्याची माहिती मंत्री अनिल पाटील व खासदार स्मिता वाघ यांनी दिली. राज्याचे कॅबिनेट मंत्री अनिल पाटील व माजी आमदार कृषीभूषण पाटील यांच्यात मनोमिलन झाल्याच्या बातम्या रविवारी सायंकाळपासून शहरात चर्चिल्या जात आहेत. हे मनोमिलनाचे आजी माजी नगरसेवकांच्या मध्यस्थीमुळे झाले असून तसे प्रसिद्धीपत्रक नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष विनोद लांबोळे यांनी काढले आहे व या निर्णयाचे आजी माजी नगरसेवक, शेतकरी बांधव व जनतेनेही स्वागत केल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष विनोद लांबोळे यांनी प्रसिद्धी पत्रकात दिली आहे. एकोणतीस जुलै रोजी राजवड येथे साहेबराव पाटील यांच्या निवासस्थानी हे मनोमिलन झाल्याचे लांबोळे यांनी स्पष्ट केले असून घडून यापुढे मंत्री अनिल पाटील यांनी विधानसभा तर साहेबराव पाटील यांनी नगरपालिकेत नेतृत्व करावे अशी इच्छा आजी माजी नगरसेवकांनी व्यक्त केली आहे. आजी माजी आमदारांमध्ये दिलजमाई झाली हे मात्र निश्चित आहे, यात शंका नाही, असेही पत्रकात म्हटले आहे. यावेळी मंत्री अनिल पाटील यांच्यासोबत माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील, काही माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आगामी नगरपालिका निवडणुकीत आजी माजी नगरसेवकांना पाठबळ देण्याचे सकारात्मक संकेत अनिल पाटलांनी दिल्याचे पत्रकात म्हटले आहे. दरम्यान मंत्री अनिल पाटील यांना राष्ट्रवादीत आणण्यापासून तर त्यांना आमदार करण्यापर्यंत कृषीभूषण यांचा मोठा हातभार होता. असे असूनही बऱ्याचदा माजी आमदार कृषीभूषण यांच्यावर मंत्री पाटील यांनी कडक शब्दात टीका केल्याने दोघात बिनसले होते. दरम्यान मंत्री अनिल पाटील यांच्यासाठी निवडणूक प्रतिष्ठेची झाल्याने त्यांनी एक एक मोहरे टिपायला सुरुवात केली असल्याचे बोलले जात आहे.
दरम्यान माजी आमदार साहेबराव पाटील या घडामोडींवर मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्यामुळे दिलजमाई झाली का, कशामुळे झाली हे उद्याच स्पष्ट होणार आहे. आगामी विधानसभेची निवडणूक आपण अपक्ष म्हणून लढवणारच, कोणी मुख्यमंत्री करण्याचे आश्वासन दिले तरी मागे हटणार नाही, असे माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी पत्रकार परिषदेतून जाहीर केले. त्यामुळे माजी आमदार चौधरी यांनी एक प्रकारे आपली उमेदवारी जाहीर करून अफवा पसरवणाऱ्यांचा समाचार घेतला. गेल्या काही दिवसांपासून माजी आमदार शिरीषदादा चौधरी आमदारकी लढवणार नाहीत, ते विधान परिषदेवर जातील अशी अफवा पसरवली जात असून राजकीय नेते स्वतःची पोळी भाजण्यासाठी अफवा पसरवत असल्याचे पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले. पाहुयात ते काय म्हणाले.
हे नवीन नवीन अफवा हे करतायत की यामध्ये शिरीषदादा हे आमदारकी लढवणार नाही. आमच्या सर्व ठरलेलं आहे की मी आमदारकी लढवायची, मी पुन्हा मंत्री जसंच्या तसं राहायचं, साहेबराव दादाने नगरपालिका करायची, स्मिताताईने खासदारकी करायची, ती झाली खासदारकी, आता राहिलेले तीन, मग मी आमदारकी लढायची, शिरीषदादाला विधान परिषदेवर पाठवायचं. हे तर्क वितर्क ते त्यांच्या त्यांच्या लावतायत. त्यांना असं वाटतं की आपण तिघ चौघ जे असे आहेत नेते की बाकी कोणीच नाही आणि कोणी एक व्यक्ती असं ठरवू शकत नाही की तू ते घेऊन घे, तू ते घेऊन घे, तू ते घेऊन घे. परंतु त्यांना त्यांची पोळी भाजून घ्यायची. म्हणून ही अफवा अमळनेरमध्ये भरपूर चाललेली आहे की शिरीषदादाला विधान परिषदेवर पाठवायचं, साहेबराव दादाला नगरपालिका द्यायची आणि आम्ही आमदार राहायचं. तर यामध्ये कुठलाही गोष्टीचा असा तळमेळ झालेला नाही. शिरीषदादा हा अपक्ष लढणारच आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये लढेल. यासाठी आपल्या सगळ्यांना आम्ही इथं पत्रकारांमध्ये बोलून स्पष्टीकरण देण्याचं आम्ही घेत आहे. मी पुन्हा जनता जनार्दन या म्हणून अपक्ष म्हणून उमेदवारी करणारच आहे.
भाजपाचे माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी महायुतीत राष्ट्रवादी म्हणजे बेगानी शादीमे अब्दुला दिवाना असे म्हटले आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
तुम्ही लोकसभेला तिघं एकत्र फिरले आणि स्मिताताईला निवडून आणलं, असं काय बिनसलं की तुम्हाला आता त्यांच्या विरोधात उभं राहावं लागतं या पक्ष म्हणून?
हम्म त्यांच्या विरोधात तर पहिल्यापासून मी आहे ना, सुरुवातीला तर लोकसभेच्या कधीच कोणा आता मला हे सांगा, पहिली गोष्ट युती
तिघं तुम्ही लोकसभेला एकत्र फिरले, जनता संभ्रमात आहे ना.
महायुती जी आहे नॅचरल युती शिवसेना आणि भाजपची आहे. हे अब्दुल्ला म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवान आहे ते. आणि त्यांना घेऊन काय नुकसान झालं भाजपचं हे मला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे.
शिरीषदादा मित्र परिवाराचे सदस्य असलेले माजी नगरसेवकांनी विद्यमान मंत्र्यांसोबत माजी आमदारांची भेट घेतल्याने त्यांनी मित्र परिवाराला सोडचिठ्ठी दिली का, यावर माजी आमदार काय म्हणाले ते पाहूयात.
दिसू लागले, त्यांच्यासोबत दिसत आहे, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
जे माझ्यासोबत उमेदवार होते, नगरसेवक आहेत, ते माझ्यासोबतले कुठेच जाणार नाही. नरू चौधरी राहिला, सलीम टोपे राहिला, तर गोपी कासार असो, राजकारणाच्या याच्यामध्ये इकडं तिकडं ते मैत्रीच्या खात्यात गेले असतील, भेटीगाठीला गेले असतील, परंतु ह्या टोकाला काय घेत असेल तरी शेवटपर्यंत ते माझ्यासोबतच राहतील हा माझा विश्वास आहे. कारण त्यांच्यासाठी मी भरपूर काय केलेलं आहे आणि त्यांचेही प्रेम आणि माझेही प्रेम एकामेकांच्या वाढलेलं असल्याने.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने लोकसभेतील प्रतोदपदी खासदार स्मिता उदय वाघ यांची नियुक्ती करण्यात आली असून या नियुक्तीमुळे जळगाव लोकसभा मतदारसंघातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या समितीत सतरा जणांमध्ये स्मिता वाघ एकमेव महिला खासदार आहेत. स्मिता वाघ या पहिल्यांदाच खासदार झाल्या असून त्यांच्यावर प्रतोदपदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी टाकली आहे. मुख्य प्रतोदपदी डॉक्टर संजय जयस्वाल तर स्मिता वाघ यांच्यासह सोळा खासदारांची प्रतोद म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या निमित्ताने जळगाव मतदारसंघास मोठा बहुमान मिळाल्याने स्मिता वाघ यांचे अभिनंदन होत आहे.